नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी चंद्रकांत पाटील. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सातबारा डिजिटल उतारा कसा काढायचा आहे. तुम्हाला कुठल्याही सी एस सी सेंटरवरती जायची गरज नाही, कुठेही तुम्हाला पैसे द्यायची गरज नाही. तुम्ही तुमच्या मोबाईलनेच तुम्ही सातबारा उतारा काढू शकतात. मी सेम प्रोसेस तुम्हाला ही जी आता मी पी सीवरती करून दाखवतो. तुम्हाला फक्त मोबाईलवरती जायचं आहे आणि सेम क्रोममध्ये टाकायचं आहे सातबारा डिजिटल असं नाव टाकायचं आहे. तुमच्यासमोर पहिली वेबसाईट येणार आहे डिजिटल सिंग सातबारा लॉग इन. या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे दोन ऑप्शन येते, रेग्युलर लॉग इन आणि O T P based log in. तुम्हाला only on O T P based log इनवरती click करायचं आहे. O T P based log इनवरती केल्यानंतर इथे तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे तुमचा स्वतःचा. मित्रांनो, मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी दर्ज करायचा आहे तुमच्या मोबाईलवरती. O T P O T P टाकल्यानंतर verify O T पीवरती क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होणार आहे. तुम्हाला इथं पाहू शकता, इथं डिजिटल सातबारा डिजिटल डिजिटल सिंग आठ नंबर उतारा तुम्ही इथून काढू शकतात. डिजिटल ई फेरफार काढू शकता तुम्ही, डिजिटल रेकॉर्ड इथून काढू शकतात. फक्त तुम्हाला एक काळजी घ्यायची, तुम्हाला जेही तुम्हाला डॉक्युमेंट काढायचे आहे त्याला तुम्हाला पंधरा रुपये चलन हे करायचं आहे. इथं पंधरा रुपये तुम्हाला एका डॉक्युमेंटचे लागणार आहेत. तर तुम्ही इथं तुम्ही तुमच्या अकाउंटला रिचार्ज करू शकता. इथं रिचार्जचं ऑप्शन आहे, रिचार्जच्या ऑप्शनवरती क्लिक करून रिचार्जच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला पैसे टाकायचे आहेत. मिनिमम पंधरा ते तुम्ही हजार रुपये इथे डिपॉझिट करू शकता. एक्झाम्पलसाठी मी पंधरा रुपये करतो. केल्यानंतर तुम्हाला पे नाववरती क्लिक करायचं आहे. पे नाव पे नाववरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं I accept refund पॉलिसीवरती क्लिक करायचं आहे. कन्फर्मवरती जायचं आहे. कन्फर्मवरती गेल्यानंतर तुम्हाला इथं बरेच काही ऑप्शन येऊन जातात. तुम्ही कुठल्या कुठल्या ऑप्शनने पेमेंट करू, इंटरनेट बँकिंग वगैरे, यू पी I वगैरे. मी यू पी I click करणार आहे. यू पी I केल्यानंतर तुम्हाला U P I I D टाकण्याचं ऑप्शन आहे किंवा क्यू आर कोडने तुम्ही पेमेंट करू शकता. मी क्यू आर कोड करणार. क्यू आर कोड केल्यानंतर इथं पे नाववरती ऑप्शनल करायचं आहे. पे नाव क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर क्यू आर ओपन होईल. त्याला स्कॅन करून सेम फोनपेने तुम्ही हे पंधरा रुपयाचं पेमेंट करू शकतात. तुमच्यासमोर मी आता हे पेमेंट करतोय. मोबाईल ओपन केला आहे, फोनपे इथं स्कॅनिंग करतो हा कोड. स्कॅनिंग केल्यानंतर हे पेमेंट मी आता करतोय. माझा पेमेंट कंप्लीट झालेला आहे. तुम्हाला बाजूला त्याचा स्क्रीनशॉट सुद्धा दिसत असेल. तुम्हाला कुठलाही काही ॲक्शन घ्यायची नाही, ॲटोमॅटिकली हे बॅक होणार आहे तुमचं पेमेंट झाल्यावरती.
ॲटोमॅटिकली बॅक झालं. Your payment successful इथं आलेलं आहे. तुमच्या रिसिप्ट वगैरे तुम्ही इथं कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. एका डॉक्युमेंटला तुम्हाला पंधरा रुपये चलन करायचंच लागणार आहे. खाली यायचं आहे. तुम्हाला डिजिटल उतारा कुठला काढायचा, सात बारा किंवा आठ नंबर, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथं यायचं आहे, तुमचा जिल्हा इथे निवडायचा आहे, जो पण जिल्हा असेल तो. तुमचा तालुका निवडून घ्यायचा आहे. एक्झाम्पलसाठी मी निवडतो इथं अकोला आणि मी तालुका निवडतो, इथं निवडतो जळगाव आणि जळगावनंतर मी तालुका निवडतो चाळीसगाव. चाळीसगाव तालुक्यानंतर इथं माझ्यासमोर गाव ओपन होतील, जेही गाव असेल तेही गाव. मी इथं गाव करतो एक हिरापूर. हिरापूर केंद्र तुमच्या इथं जो तुमचा गट नंबर असणार आहे तो गट नंबर इथं व्यवस्थित टाका. टाकल्यानंतर तुम्ही तुमचा गट नंबर एक्झाम्पल मी टाकून पाहतो. तुमच्या इथं जोही गट नंबर टाकला, तुमचा अकरा मी इथं टाकून पाहिला, तुमचे जोही गट नंबर टाकला तिथलं जे ऑप्शन असतील ते येऊन जातील. समजा अकरा याचा मला काढायचा आहे, ओके करून घ्यायचं आहे. ओके केल्यानंतर तो पीक पाहणी तीन वर्षाचा डाटा काढायचा आहे का मागच्या शेवटच्या वर्षाचा डाटा काढायचा आहे का यंदाचा वर्ष डाटा काढायचा, इथं क्लिक करण्याचा मला फक्त मागच्या तीन वर्ष डाटा इथं डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर तुमचा सातबारा डाउनलोड होऊन जाईल आणि इथले तुमचे पंधरा रुपये चलन आहे ते इथून ॲटोमॅटिकली झिरो होऊन जातील. हे अशा प्रकारे तुम्ही सातबारा उतारा काढू शकतात. एकदम सोपं आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सरकारी योजनेअंतर्गत माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.